तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी sukanya samrudhi yojana ही महत्त्वाची योजना, खास मुलींसाठी महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, sukanya samrudhi yojana ही महत्त्वाची योजना आपल्या भारतीय पोस्ट बँकेमार्फत भारतीय पोस्ट ऑफिसाद्वारे ही सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत जर तुम्ही महिन्याला 5,000 रुपये इन्व्हेस्ट केले, म्हणजेच वर्षाला जवळपास 60,000 रुपये या योजनेअंतर्गत इन्व्हेस्ट केले, तर मुलीच्या मॅच्युरिटीच्या वेळी, म्हणजेच मुलीचं वय जेव्हा 18 वर्ष होईल किंवा 21 वर्ष कंप्लीट होईल, तेव्हा तुम्हाला जवळपास या योजनेअंतर्गत 27 लाख रुपयापर्यंतचा आर्थिक लाभ, मॅच्युरिटीची रक्कम तुम्हाला ते भेटणार आहे. तर ती कशा प्रकारे तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत जवळपास 8.4% व्याजदर या योजनेअंतर्गत दिला जातो, जो की सर्वात जास्त हा व्याजदर आहे. तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यासाठी आज आपण सुकन्या समृद्धी योजनेबद्दलची A to Z माहिती पाहणार आहोत. अर्ज, पात्रता, कागदपत्रे, अर्ज कुठे करावा लागेल, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर sukanya samrudhi yojana या योजनेबद्दलची A to Z माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. पोस्ट ऑफिस बचत योजना अशा प्रकारे तुम्हाला डॅशबोर्ड दाखवला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता sukanya samrudhi yojana, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या योजनेबद्दलची A to Z माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये व्याजदर जो काही आहे तो 8.2% प्रतिवर्ष व्याजदर असणार आहे. 1 जानेवारी 2024 नुसार आता 8.2% व्याजदर सुरू आहे. तर मित्रांनो, यावर जो काही व्याजदर आहे तो वार्षिक चक्रवाढ व्याज असतो. तर यासाठी खाते उघडण्यासाठी तुम्हाला कमीत कमी रक्कम काय लागते, तर यासाठी मित्रांनो जवळपास 250 रुपये म्हणजे 250 रुपयापासून या योजनेअंतर्गत इन्व्हेस्ट करून तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. जास्तीत जास्त आर्थिक वर्षाला म्हणजे एका वर्षामध्ये तुम्ही जवळपास या योजनेअंतर्गत 1,50,000 रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट इथे करू शकता. तर यासाठी तुम्हाला फक्त 250 रुपयापासून इन्व्हेस्टमेंट करायचे, जे की तुम्ही महिन्याला इन्व्हेस्ट करू शकता किंवा वार्षिक वर्षाला इन्व्हेस्ट करू शकता. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गत खाते ओपन करण्यासाठी कमीत कमी मर्यादा इथे दिलेली आहे. या योजनेची ठळक वैशिष्ट्येमध्ये खाते कोण उघडू शकतो. आता तुम्हाला जर या योजनेअंतर्गत तुमच्या मुलीचे खाते उघडायचे असेल तर ते कशा प्रकारे त्याची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, ज्या काही मुली असणार आहे त्यांचं वय 10 वर्षाच्या खाली असेल तर अशा संपूर्ण मुली पालकाद्वारे या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. म्हणजे जर तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुमच्या मुलीचं वय 10 वर्षाच्या आत पाहिजे. 10 वर्षाच्या आतील सर्व मुली या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. यासाठी फक्त जे काही मुलीचं अकाउंट असतं ते फक्त पालकाद्वारे ते ओपन केलं जातं.
मुलीच्या नावाने भारतात पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेत फक्त एकच खातं तुम्हाला इथे ओपन करता येतं. हे खाते एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 मुलींसाठी उघडता येते. म्हणजेच तुमच्या घरामध्ये जर जास्तीत जास्त 2 मुली असतील तर तुम्ही 2च मुलीचं अकाउंट इथे ओपन करू शकता. जर 3 मुली असेल तर फक्त 3 मुलींमधील 2च मुलींचं अकाउंट इथे ओपन करू शकता, तिसऱ्या मुलीचं अकाउंट ओपन करू शकत नाही. परंतु जर यामध्ये 2 जुळी मुली आणि 1 मुलगी असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत तिन्ही मुलींसाठी या योजनेअंतर्गत अर्ज करून योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता यासाठी ठेव रक्कम काय आहे तर मी तुम्हाला सुरुवातीला जसं की सांगितलं, कमीत कमी प्रारंभीला सुरुवातीला तुम्ही 250 रुपयापासून या योजनेअंतर्गत इन्व्हेस्टमेंट करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता आणि हे अकाउंट चालू करू शकता. जास्तीत जास्त 1.5 लाख रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट एका वर्षामध्ये तुम्ही ते करू शकता. तसेच मित्रांनो, यामध्ये जी काही ठेव असणार आहे, आता तुम्ही या योजनेअंतर्गत पैसे गुंतवायला सुरू केले तुमच्या मुलीच्या नावे तर तुम्ही जास्तीत जास्त कमीत कमी जास्तीत जास्त 15 वर्ष होईपर्यंत या योजनेअंतर्गत पैसे तुम्हाला इथे गुंतवू शकता. तर मित्रांनो, यामध्ये ठेव उघडण्याच्या तारखेपासून जास्तीत जास्त 15 वर्षे होईपर्यंत मुलीचे 15 वर्ष होईपर्यंत तुम्ही या योजनेअंतर्गत इन्व्हेस्टमेंट करू शकता. 15 वय कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही हे पैसे विड्रॉल पण करू शकता. जर किमान ठेव 250 रुपये एका वित्तीय वर्षात खात्यात जमा केले जात नाहीत तर खाते तुमचे ऑटोमॅटिकली बंद केले जाईल. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. म्हणजे एका वर्षामध्ये तुम्ही कमीत कमी 250 रुपये पण डिपॉझिट केले नाही या योजनेअंतर्गत तर तुमचं अकाउंट हे बंद होऊ शकते. परत चालू करण्यासाठी परत तुम्हाला त्यामध्ये जे काही 250 रुपये कमीत कमी फीस आहे ती आणि जे काही तुम्हाला खाते बंद करण्याचा चार्जेस लागेल ते तुम्हाला इथे पेड करावे लागेल, जे की 50 रुपये वगैरे असतील. यामध्ये मित्रांनो तुम्हाला महत्त्वाचा फायदा म्हणजे आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत ठेवी वजावटीसाठी पात्र ठरतात. म्हणजे जर तुम्ही IT return भरत असाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत नक्कीच फायदा भेटेल. आता यावर दिला जाणारा व्याजदर कशा प्रकारे आहे, जसे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, यावर दिला जाणारा जो काही व्याजदर आहे तो 8.2% आहे. मी तुम्हाला एक फॉर्म्युल्यानुसार समजावून सांगतो. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगल ओपन करून इथे फक्त sukanya samrudhi yojana कॅल्क्युलेटर हे तुम्हाला टाईप करायचं आहे. तसे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे पाहू शकता लेटेस्ट रेट 8.2 बाय डिफॉल्ट तुम्हाला दाखवलं जाईल. इयरली इन्व्हेस्टमेंट, आता जर तुम्ही वर्षाला किती पैसे सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत इन्व्हेस्ट करू शकता ते तुम्हाला ते एंटर करायचं आहे. तर वर्षाला म्हणजेच महिन्याला 5,000 रुपये अशा प्रकारे वर्षाला जर तुम्ही 60,000 रुपये या योजनेअंतर्गत इन्व्हेस्टमेंट करत असाल तर मुलीचं वय तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे सध्या तुमची मुलगी किती वर्षाची आहे, 1 वर्षाची, 2 वर्ष, 3 वर्ष, 10 वर्ष, म्हणजे कमीत कमी तुमच्या मुलीचं वय 10 वर्षाच्या आत असलं पाहिजे. 10 वर्षाच्या वरील मुली या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही.
तर तुमच्या मुलीचं वय तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला स्टार्ट पिरियड सिलेक्ट करायचं. फॉर एक्झाम्पल मुलीचं वय 5 वर्ष आहे आणि स्टार्ट पिरियड आता 2024 चालू आहे, तर 2024 पासून तुम्ही जर या योजनेअंतर्गत इन्व्हेस्टमेंट केली तर तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट असेल 9 लाख रुपये आणि यावर जो काही दिलेला टोटल इंटरेस्ट असेल तो असेल 18,71,000 रुपये. म्हणजे 9 लाखावर 18 लाख तुम्हाला इथे फक्त इंटरेस्ट भेटत आहे. आणि जी काय मॅच्युरिटीची इयर असणार आहे ती 2045, म्हणजेच मुलीचं वय 18 किंवा 21 वर्ष कंप्लीट झाल्यावरच तुम्हाला ही संपूर्ण अमाऊंट दिली जाते. आणि मॅच्युरिटीची व्हॅल्यू पाहू शकता टोटल 27,71,000 रुपये, म्हणजे जवळपास 28 लाख रुपयापर्यंत तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळवू शकता. तर नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती असेल मित्रांनो. नक्की तुम्ही तुमच्या मुलीचा sukanya samrudhi योजनेअंतर्गत अकाउंट ओपन करून अशा प्रकारे या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण कॅल्क्युलेशन इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला अचानक या योजनेअंतर्गत पैसे जर तुम्हाला विड्रॉल करायचे असेल तर ते तुम्ही कधीही करू शकता. तर मित्रांनो, मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर किंवा 10वी उत्तीर्ण झाल्यावर खात्यातून पैसे तुम्ही ते काढू शकता. मागील आर्थिक वर्षाच्या अखेरीस उपलब्ध शिल्लक रकमेच्या 50% पर्यंत पैसे तुम्ही ते या योजनेअंतर्गत काढू शकता. पैसे काढले जाऊ शकतात एकरकमी किंवा हप्त्यामध्ये, दरवर्षी एकापेक्षा जास्त नाही, पण जास्तीत जास्त 5 वर्षासाठी निर्दिष्ट केलेली कमाल मर्यादा आणि फी इतर शुल्काच्या वास्तविक आवश्यकतांच्या अधीन इथे तुम्ही या योजनेअंतर्गत पैसे विड्रॉल करू शकता. म्हणजेच मुलीचं वय 18 वर्षे झाल्यानंतर किंवा 10वी उत्तीर्ण झाल्यावर तुम्ही इथे पैसे विड्रॉल करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला अकाउंट क्लोज करायचं असेल तर खाते उघडल्यानंतर 5 वर्षाखालील अटीवर खाते मुदतपूर्व बंद केले जाऊ शकते. खातेधारकांच्या मृत्यूवर इथे तुम्हाला मृत्यूच्या तारखेपासून पेमेंटच्या तारखेपर्यंत PO बचत खाते व्याजदर लागू होईल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. ही जी काय मॅच्युरिटीची इयर आहे म्हणजेच खाते उघडल्याच्या तारखेपासून 21 वर्षाची होईपर्यंत मुलीचं 21 वय कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला इथे पैसे दिले जात नाही. 21 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथे पैसे दिले जातात किंवा 18 वर्षे वय झाल्यानंतर मुलीच्या लग्नाच्या वेळी किंवा लग्नाच्या तारखेच्या 1 महिन्या अगोदर किंवा लग्न झाल्यानंतर 3 महिन्यानंतर तुम्ही या योजनेअंतर्गत पैसे विड्रॉल करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण sukanya samrudhi yojana आहे. मित्रांनो, नक्की तुम्हाला जर पण मुलगी असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत इन्व्हेस्टमेंट करून चांगल्या प्रकारे एक व्याजदर, चांगल्या प्रकारे तुमच्या मुलीचं भविष्य तुम्ही ते सेव्ह करू शकता. तर नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती ठरली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या नक्की मित्रमैत्रिणी तसेच ज्यांना मुली आहेत, नुकत्याच मुली झाल्यात अशांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण या योजनेअंतर्गत फायदा येईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.